माझं नाव अवधूत सूर्यकांत पाटील पेटकर असून माझी पत्नी शुभांगी अवधूत पाटील पेटकर ही भादरपुरा गणातून ओपन महिला पंचायत समितीसाठी निवडणूक लढवणार आहे पेटकर साहेब या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत भादरपुरा गण हा या ठिकाणी ओपन महिलेला गेलेला आहे या ठिकाणावरची परिस्थिती तुमच्या गणातली आहे काय परिस्थिती आहे गणामध्ये त्या सध्या आपण जे काही विकास काम केलेलं आहे गावामध्ये आत्तापर्यंत या पाच वर्षामध्ये मी पहिल्यांदा पंचायत समिती सद आपलं ग्रामपंचायत सदस्य झालो नंतर या पाच वर्षामध्ये मी जवळपास सव्वा कोटी रुपयाचं काम भादरपुरा नगरीमध्ये केलेलं आहे आणि काम जे योग्य ज्या ज्या समाजासाठी योग्य काम आहे तेच काम आपण केलेले आहे त्या कामाच्या जोरावर आणि भादवपुरा गणामधील भरपूर काही असे गावं आहेत तिथं अजून कामं कुठे कुठे काही झालेली नाहीत त्या भादरपुराच्या धर्तीवरच तिथं आपल्याला काम करायचं आहे त्याच त्या कामाची तळमळ घेऊनच माझ्या पत्नीसाठी मी मैदानात उतरणार आहे भादरपुरा गण हा महिलेसाठी रिझर्व आहे तुम्ही आपल्या सुविधे पत्नी पेटकर मॅडमला ह्या निवडणूक रिना रणांगणामध्ये उतरवत आहात तर तुम्ही युवा कार्यकर्ते आहात विकासाची कास आहे विकासाची आस आहे भादरपुरा पॅटर्न तुम्ही गणामध्ये राबवण्याचा प्रयत्न करत आहात तर मग राजकीय पक्षाचं काय कुठल्या शिमॉलवर किंवा कुठल्या कुठल्या पक्षाचा फॉर्म घेऊन आपण निवडणूक लढवणार आहोत का कुठल्या पक्षाला आपण मागणी केलेली आहे आता माझं चल आहे महायुतीकडून कोणत्याही पक्षाचं तिकीट घ्यायचं म्हणजे महायुतीमध्ये भाजप असो राष्ट्रवादी असो आणि एकनाथ शिंदेसाहेबांची शिवसेना असो या कोणत्याही पक्षाचं तिकीट घेऊन मैदानामध्ये उतरण्याची तयारी आहे पण महायुती असं वाटत नाही परिस्थिती नांदेड जिल्ह्याची पाहता अशोक चव्हाणांचे स्टेटमेंट असतील आमदार चिखलीकर साहेबांचे स्टेटमेंट असतील यांचे स्टेटमेंट पाहता असं वाटत नाही की महायुती अभिद्य असून महायुती महाविकास आघाडीचा सा मुकाबला करेल असं वाटत नाही त्यांचं एकत्रित होऊन एकत्रित होऊन निवडणूक लढवणं शक्य दिसत नाही आपलं काय मत आहे त्याच त्या परिस्थि परिस्थितीनुसार त्या महायुतीमध्ये जरी समजा भविष्यामध्ये फोट जरी पडली तर आपला जो जो पक्ष आपल्याला उमेदवारी देईल त्या पक्षाचा विचार करू आणि तो उमेदवारी जरी भेटना केली आपल्याला तर अपक्ष लढवण्याची आपली तयारी आहे म्हणजे तिकीट महायुतीचंच पाहिजे महायुती तर कुणाचं पाहिजे महायुतीचंच पाहिजे तुम्ही जिल्हा परिषद संलग्न उमेदवारासोबत उमेदवारी घेणार आहात का किंवा स्वतः सोहळावर पंचायत समिती गण निवडणूक लढवणार आहात जिल्हा परिषद सदस्यामार्फतच उमेदवारी घेणार आहोत आपण जर यदा कदाचित जर आपल्याला जिल्हा परिषदचा जो कोणी उमेदवार येईल त्याच्यासोबत जर आपल्याला समजा तिकीट जरी भेटलं नाही नसेल तर आपण स्वबळावर अपक्ष निवडणूक लढवणार आहोत आता तुम्ही सांगताय की माझ्या स्वतःच्या गावामध्ये मी विकास कामं केलीच आणि त्या धर्तीवर मला पंचायत समिती गण भादरपुऱ्याचा विकास करायचा आहे याबद्दल तुम्ही जे ध्येय ठेवलं आहे ते लोकांना काही सांगू इच्छिता जे काय आता जवळपास मागल्या काही काळामध्ये मी भादरपुरा गणामधून भरपूर गावाला फिरलेलो आहे माझे काही मित्रमंडळी आहेत काही सहकारी कोण्या पक्षामध्ये काम केलेले सहकारी आहेत त्यांच्या भेटीघाटीसाठी त्यांच्या गावा गावाकडे गेलो असता कधी योगायोगासाठी काही गेलो असता तर त्यांच्या काही अडचणी मला समजल्या तिथल्या काही आपण एवढ्या या पाच वर्षामध्ये ग्रामपंचायत सदस्य असताना सव्वा कोटी रुपयाचं काम आपण नगरीमध्ये करू शकतो तर त्या त्या गावाला का आपण करू शकणार आणि शंभर टक्के आपण करू शकतो त्या गावांना आपण त्यासाठी तळमळ पाहूनच मी माझ्या पत्नीसाठी मी मैदानात उतरत आहे आता महायुतीची जर ही उमेदवारी सोडली तर आता सध्या शरद पवार गटाने एक ऑफर ने केली ही पन्नास टक्के नऊ तरुणांना उमेदवारी द्यायची तुमची इच्छा होईल का त्यांचं पक्षाचं चिन्ह घेण्यासाठी नाही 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 आपलं जे महायुतीचं भाजप असेल राष्ट्रवादी असेल शें। एकनाथ शिंदेसाहेबांची शिवसेना असेल कोणत्याही पक्षाने जर ऑफर देईल तर आपण शंभर टक्के महायुतीतूनच लढणार आहोत अन्यथा सवबळवर अपक्षची तयारी आहे आपली पेटकर साहेब तुम्ही एवढं महायुतीवर प्रेम दाखवत आहेत तुम्ही माहितीचंच काम करताय असं सिद्ध होते जर भविष्यातली तिन्ही पक्ष एकत्र येऊन जर आपल्या उमेदवारीच्या फॉर्मवर दबाव आणला की तिथं पक्षाचा व्यक्ती आहे तुम्हाला उमेदवारी मागे घ्यावी लागेल हे जर शिंदे सेना अजित पवार गट आणि भाजपानं जर तुम्हाला शेवटच्या तरी प्रेशराय जर केलं तर तुम्ही निवडणूक रिंगणात राहणार की निवडणूक सोडून बाहेर जाणार शंभर टक्के निवडणूक निवडणूक रिंगणात राहणार आणि सोगळावर निवडणूक लढवणार ती पण तयारी आहे आपली स्वगोळावर म्हणजे अपक्ष अपक्ष भादरपुऱ्याचं राजकारण म्हणजे पूर्ण भारतामध्ये गाजलेलं आहे जर भारत तुम्हाला भादरपुरा नगरीतील नेत्यांनी उमेदवारी दिली तर तुम्ही घेणार का शंभर टक्के महायुतीची असेल तर तर महायुतीचा उमेदवार तिकडं नाही आहे एक तर महाविकास आघाडीचा आहे पण मुक्तेश्वर धोंडगे महाविकास आघाडीचे अजित पवार गटाचे काम करतात तर अजित पवार गटाबद्दल मुक्तेश्वर सोबत आपले काही बोलणं झाले काय ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे आज घडीला तरी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या जवळचे मानल्या जातात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मानले जातात सध्या तर काही बोलणं झालेलं नाही भेटी चालूच आहेत परवा आपण एक दोन तीन दिवसापासून आपण या निवडणूक रिंगणात उतरण्यासाठी आपण ठरवलेलं आहे अजून गाठी चालू आहे धोंडगे घराण्याचा विषय आला तरी छोटा भाऊ की मोठा भाऊ आता जे योग्य निर्णय होईल तेव्हा बघू का आपण भाजपपुरा सर्व जनतेला आवाहन करतो की माझी एक इच्छा आहे की बाबा तरुण कार्यकर्त्याला तरुण व्यक्तीला या पंचायत समितीमध्ये संधी द्यावी जनतेने जर पाहायला गेलं तर मागल्या कार्यकाळामध्ये एवढूशा एवढ्या म्हणजे कमी वयामध्ये मी आत्तापर्यंत भादरपुरा गावामध्ये भरपूर प्रमाणात काम केले आहे तेच नसेल तर सामाजिक कामसुद्धा केलेलं आहे संजय गांधी निराधार निराधार समितीवर सुद्धा मी होतो त्या समितीच्या माध्यमातूनसुद्धा मी काही लोकांचं काम केलेलं आहे बाकी ते प्रत्येक कामामध्ये सामाजिक का कामामध्ये अग्रेसर असतो तर एवढीच माझी एक विनंती आहे की बघ एका तरुण कार्यकर्त्याला जर संधी दिली तर पंचायत समितीचा विकास करण्यासाठी मदत होईल आग...